हाय, हॅलो, नमस्ते. मी Swati, Swati Sandbhor YouTube channel तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर चला, तुमचासुद्धा खूप वेळ घेत नाही, लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी शेवगा घेतलेला आहे, तर आपल्याला शेवगा कट करून घ्यायचा आहे. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. तर आपल्याला मोठे मोठे शेवग्याचे तुकडे करायचे आणि त्यावरचे आपल्याला शिरा काढून घ्यायच्या आहेत. तर चला, इथे मी शेवगा सगळा कट करून घेते. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल ना, तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर चला, इथे मी सगळा शेवगा कट करून घेणार आहे. आज आपण चमचमीत अशी शेवग्याची रेसिपी पाहणार आहोत. शेवगा करण्याची पद्धत प्रत्येकाची वेगळी आहे, तर तुम्ही माझ्या पद्धतीने शेवगा करून तर पहा. तर इथे सगळा शेवगा कट झालेला आहे, तर आपल्याला एका भांड्यामध्ये घेऊन स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर चला, शेवग्याचं एका साईडला ठेवूया, तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. तर इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला सुकं खोबरं घालायचं आहे. तर इथे मी अर्धी वाटी सुकं खोबरं घातलेलं आहे. खोबरं घातल्यानंतर तेलावर आपल्याला लाल होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तेलावर खोबरं छान तळलं की भाजीला रंग देखील खूप छान येतो. तर इथे पाहू शकता तुम्ही, खोबरं अगदी तेलावर मस्त असं तळलेलं आहे. तर त्यानंतर एका प्लेटमध्ये मी काढून घेते आणि त्याच तेलामध्ये आपल्याला एक कांदा घालायचा. इथे मी मोठ्या आकाराचा कांदा घेतला होता, मोठा मोठाच कट करून घेतलेला आहे. तर तेलावर कांदा घातल्यानंतर कांदासुद्धा आपल्याला लाल होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, कांद्याचा रंग देखील बदललेला आहे. तर कांदा परतला की त्यावरती आपल्याला एक छोट्या आकाराचा टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटोनी ह्या भाजीला चव अगदी भन्नाट येते. तर ही भाजी करताना नक्कीच टोमॅटोचा वापर करा. तर टोमॅटो घातलं की आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर आलं घालायचं आहे. आलं घातल्यानंतर 10 ते 12 आपल्याला लसूण पाकळ्या घालायच्या आहेत आणि 1 मिनिटभर आपल्याला परतायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे वाटण सगळं थंड करून घ्यायचं आहे. तर इथे मी वाटण थंड करून घेतलेलं आहे. वाटण थंड झालं की आपल्याला इथे एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ते सगळं वाटण घ्यायचं आहे आणि बारीक असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. वाटण अगदी बारीक वाटून घ्या, म्हणजे भाजी अगदी व्यवस्थित मिळून येते. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी वाटण अगदी बारीक वाटून घेतलेलं आहे. वाटण वाटताना पाण्याचा वापर केला तरी चालणार आहे. तर चला, वाटणसुद्धा वाटून झालेलं आहे. तर त्याच कढईमध्ये आपल्याला भाजी करायची आहे. तर कढई गरम करून घ्यायची आहे. कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, अजूनसुद्धा व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. तेल घातलं, तेल गरम झालं की आपल्याला छोटा चमचा जिरे घालायचे आहे. जिरे तडतडले की त्यानंतर आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्तासुद्धा तेलावर तडतडला की जे वाटण आपण वाटून घेतलं होतं ते वाटण घालायचं आहे आणि तेलावर तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. वाटण परतायला खूप जास्त वेळ लागणार नाही, कारण आपण आधी सगळं वाटण हे भाजून घेतलेलं आहे. वाटण अगदी व्यवस्थित भाजलं की परतायला खूप जास्त वेळ लागत नाही. अगदी 2 मिनिटात छान अगदी परतलं जातं आणि लगेच वाटणाला तेल सुटतं.
आपल्या चॅनलवर खूप साऱ्या शेवग्याच्या रेसिपी आहेत, त्यासुद्धा अगदी सोप्या पद्धतीने. तर इथे पाहू शकता तुम्ही वाटण अगदी छान व्यवस्थित परतलेलं आहे. त्यानंतर आपण काय मसाले ॲड करणार आहोत. तर इथे आपल्याला कांदा लसूण मसाला घालायचा आहे. कांदा लसूण मसाला 1 चमचा घातल्यानंतर अर्धा चमचा आपल्याला बेडगी मिरची पावडर घालायची आहे. अर्धा चमचा मिरची पावडर घालायची आहे. मिरची पावडर घातल्यानंतर आपल्याला छोटा 1 चमचा मटण मसाला घालायचा आहे. अर्धा चमचा हळद घालायचा आहे. तुम्ही कांदा मसाल्याच्या ऐवजी घरातला साठवणीतला मसाला वापरला तरी या ठिकाणी चालणार आहे, त्यानेसुद्धा अगदी भाजी मस्त टेस्टी लागते. तर मसाले घातले की मसालेसुद्धा आपल्याला 1 मिनिटभर परतवून घ्यायचे आहे. मसाले परतले की त्यामध्ये आपल्याला थोडंसं हिंग घालायचं आहे. तर तेलामध्ये हिंग घालायचे मी विसरले, तर तुम्ही तेलामध्येच हिंग घाला. हिंग घातलं की परत आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण शेवगा कट करून धुवून घेतला होता तो आपल्याला शेवगा घालायचा आहे. शेवगा घातल्यानंतर इथे मी 2 चमचे मुगाची डाळ भिजवून घेतली होती, तर आपल्याला मुगाची डाळ घालायची आहे. मुगाची डाळ घातल्याने हा शेवगा अगदी अप्रतिम लागतो. तर तुम्ही शेवग्याची भाजी करत असाल तर नक्कीच एकदा मुगाची डाळ घालून करा. शेवगा आणि मुगाची डाळ घातल्यानंतर परत आपल्याला छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी 10 मिनटं मुगाची डाळ फक्त भिजवून घेतली होती. तुम्ही मुगाच्या डाळीच्या ऐवजी हरभऱ्याची डाळ किंवा मसूरची डाळसुद्धा घालू शकता. त्या दोन्हीसुद्धा डाळी घातल्याने शेवगा खरंच खूप छान लागतो. तर शेवगा आणि डाळ घातल्यानंतर परत आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर आपल्याला त्यामध्ये पाणी घालायचं आहे. तुम्ही जर या पद्धतीने शेवग्याची भाजी केली ना तर एका भाकरीच्या ऐवजी 2 भाकरी नक्कीच खाताल, ते सुद्धा चुरून अगदी चमचमीत लागते ही शेवग्याची भाजी. तर इथे मी थोडंसं मिक्सरचं भांडं विचळून पाणी घातलेलं आहे. तर आपल्याला भाजीमध्ये गरम पाणीच घालायचं आहे. कोणतीही रस्सा भाजी करताना त्यामध्ये गरम पाणीच वापरा. गरम पाण्याने भाजीला तर्री देखील छान येते आणि भाजीची टेस्ट अगदी छान होते. तर पाणी घातलं की तुम्ही तुमच्या गरजेनुसार पाणी कमी जास्त करू शकता, पण आपल्याला शेवगा शिजवून घ्यायचा आहे, त्यासाठी आपल्याला थोडंसं पाणी इथे जास्त घालायचं आहे. तर इथे मी पाणी घालते आणि व्यवस्थित मिक्स करून घेते. तर तुम्ही पाहू शकता भाजीला रंग देखील खूप सुंदर आलेला आहे. पाणी घातलं की व्यवस्थित मिक्स केलं की त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मस्त असा शेवगा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. मीठ घातलं की परत व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि शेवगा मस्त असा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. खूप जास्त शेवगा शिजायला वेळ लागणार नाही, कारण शेवगा इथं मी अगदी पातळ शेंगा वापरलेल्या आहेत. तर इथे पाहू शकता तुम्ही शेवगा अगदी मस्त शिजलेला आहे आणि भाजीला तर्रीसुद्धा खूप सुंदर आलेली आहे. अशी जर शेवग्याची भाजी केली ना तर शेवगा नको नको म्हणणारेसुद्धा मागून मागून खातील, एवढा भन्नाट चवीचा हा शेवगा होतो. एकदा माझ्या पद्धतीने करून पहा, मग मला कमेंटमध्ये सांगा की तुमची शेवग्याची भाजी कशी झाली ते.
तर इथे मी तुम्हाला शेवगा शिजला की नाही ते दाखवते. तर थोडासा गरम होता पण शेवगा अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. तर तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर चला पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.